आणि यावेळेला एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते, ती म्हणजे लष्कर प्रमुख बिपिन रावत हे तेजस या विमानातून उड्डाण करतायत. Aero India two thousand nineteen हा शो सध्या सुरू आहे, हा Bengaluru मध्ये येलहंका या एअरबेस या ठिकाणी आणि तिथेच लष्कर प्रमुख बिपिन रावत हे तेजस या विमानातून उड्डाण करतायत आणि त्यावेळची ही दृश्य थेट दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. या एअर शोच्या सरावादरम्यान दुर्घटना जी झाली होती ती सुद्धा आपल्याला माहिती आहे. एका पायलटचा यामध्ये मृत्यू झाला होता आणि ती सूर्यकिरण विमानं त्या बाबतीमध्ये घडलेला अपघात. मात्र आत्ताची जी ही दृश्य दिसत आहेत ते लष्कर प्रमुख बिपिन रावत हे तेजस या प्रकारच्या विमानातून उड्डाण करताना दिसत आहेत. लष्कर प्रमुख बिपिन रावत हे विमानामध्ये बसलेले आहेत आणि या Aero India two thousand nineteen या शोच्या दरम्यान लष्कर प्रमुख स्वतः बिपिन रावत हे तेजस या विमानामध्ये बसलेत आणि ते सुद्धा यामध्ये सहभागी झालेले. लष्कर प्रमुख बिपिन रावत हे तेजसमध्ये दाखल झालेत आणि तेजसमधून ते आता उड्डाण करतायत आणि त्यावेळीच ही थेट दृश्य Bengaluru च्या येलहंका एअरबेस आणि तिथेच Aero India two thousand nineteen हा शो. आणि तेजस हे जे विमानाचा प्रकार आहे हे हलक्या प्रकारातलं हे लढाऊ विमान आहे. अटल बिहारी वाजपेयी यांनी या विमानाला तेजस हे नाव दिलं होतं आणि लष्कर प्रमुख बिपिन रावत हे तेजस विमान आता उडवणार आहेत आणि ते आता तेजसमध्ये बसलेले आहेत. सगळं सेट आहे आणि आता काही क्षणातच तेजस उड्डाण करेल. लष्कर प्रमुख बिपिन रावत स्वतः हे विमान उडवतायत. Aero India two thousand nineteen या एअर शो दरम्यान काल सुद्धा आपण अनेक विमानांची प्रात्यक्षिकं पाहिली होती. यामध्ये लढाऊ rafale विमानांची सुद्धा प्रात्यक्षिक आपण पाहिली आणि आता हलक्या प्रकारातलं जे हे विमान आहे तेजस जे नाव त्याला दिलंय, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी या विमानाला तेजस असं नाव दिलंय. Bengaluru च्या एअरबेस येलहंका एअरबेस या ठिकाणची ही दृश्य आहेत. थेट दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. लष्कर प्रमुख बिपिन रावत स्वतः तेजस हे विमान उडवतायत. सगळी तपासणी केली जाते, चाचपणी केली जाते आणि त्यानंतर आता हे तेजस विमान आकाशात भरारी घेईल आणि ते चालवतायत खुद्द लष्कर प्रमुख बिपिन रावत. Bengaluru च्या या एअर शो मध्ये लष्कर प्रमुख स्वतः सहभागी झालेले आहेत. येलहंका एअरबेस वरती या एअर शोचं आयोजन आणि कालपासून आपण ही वेगवेगळी चित्तथरारक प्रात्यक्षिकं बघतोय. काल rafale विमानांची सुद्धा उड्डाणं आणि हवेतल्या अवकाशातल्या वेगवेगळ्या कसरती पाहिल्या होत्या आणि आता तेजस विमान उडवलं जात आहे लष्कर प्रमुख बिपिन रावत यांच्याकडून.
हलक्या वजनाचं, हलक्या प्रकारातलं हे एअरक्राफ्ट आहे आणि त्याचं नाव तेजस. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी तेजस हे नाव या एअरक्राफ्टला दिलं होतं आणि लष्कर प्रमुख बिपिन रावत आता हे थोड्याच वेळात तेजस विमान उडवणार आहेत. Bengaluru च्या यलहंका एअरबेसवरची हे दृश्य. Bengaluru मध्ये हा एअर शो म्हणजे सगळ्यांसाठीच एक पर्वणी आहे, कारण अशा प्रकारची ही विमानं लढाऊ विमानं असतात, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चित्तथरारक अशा कसरती प्रात्यक्षिक आपल्याला बघायला मिळतात. आणि याच शोच्या सरावादरम्यान सुद्धा दोन दिवसांपूर्वी एक दुर्घटना घडली होती आणि आता तेजस विमान हे उड्डाणासाठी सज्ज आहे. लष्कर प्रमुख बिपिन रावत स्वतः याचं प्रतिनिधित्व करतायत, पायलट आहेत लष्कर प्रमुख बिपिन रावत. हलक्या प्रकारातलं हे विमान तेजस आणि ते आता थोड्याच वेळात उड्डाण करेल.
अरे बंटी, मुझे शूट करने दो, बोलो।
थेट दृश्य आहे Bengaluru तल्या यलहंका एअरबेसवरची.
ठीक, ओके।
आणि आता धावपट्टीवरती हे विमान थोडंसं पुढे गेले आणि आता अगदी काही क्षणात ते उड्डाण करेल.
मुझे फोन नहीं करना चाहिए भाई, कैमरा चला रहे थे, नो फोन नहीं चला सकते।
Bengaluru च्या येलहंका एअरबेसच्या ठिकाणाहून थेट लाईव्ह दृश्य टीव्ही नाईन मराठीच्या प्रेक्षकांसाठी. कालपासून आपण या Aero India two thousand nineteen या शो दरम्यानची अनेक वेगवेगळी प्रात्यक्षिकं पाहिलेली आहेत आणि आता जर समोर आपल्याला विमानाचा प्रकार दिसतोय तो म्हणजे तेजस. हलक्या प्रकाराचं हे विमान आणि या विमानातून उड्डाण करतायत लष्कर प्रमुख स्वतः बिपिन रावत. त्या विमान विमानामध्ये आले, त्यांच्यासोबत आणखी एक पायलट आपल्याला दिसतोय आणि हे दोघे जण मिळून हे विमान उडवणार आहेत. Aero India two thousand nineteen हा शो सध्या या एअर शो मध्ये लष्कर प्रमुख बिपिन रावत स्वतः सहभागी झालेत आणि टीव्ही नाईन मराठीची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य Bengaluru च्या येलहंका एअरबेस वरती. सगळी चाचपणी, सगळी तपासणी पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर आता उड्डाणासाठी तेजस विमान सज्ज झालेलं आपल्याला समोर दिसतंय. वेगवेगळ्या प्रकारची विमानं, लढाऊ विमानं आणि त्याची वेगवेगळी प्रात्यक्षिकं या एअर शोच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. अवकाशामध्ये चित्तथरारक अशी प्रात्यक्षिकं आणि कसरती. काल आपण rafale विमानाच्या कसरती सुद्धा पाहिल्या होत्या आणि आज आता हे तेजस विमान उडवतायत लष्कर प्रमुख बिपिन रावत. धावपट्टीवरती धावताना हे विमान दिसतंय आणि आता काही क्षणातच ते उड्डाण करेल. Bengaluru च्या या एअर शो मध्ये अनेक एअरक्राफ्ट आपल्याला बघायला मिळतात आणि याचं प्रतिनिधित्व, नेतृत्व करणारे सगळे पायलट सुद्धा अगदी एक्सपिरियन्स, स्किल्ड असतात.
आणि दोन दिवसापूर्वी याच एअर शो साठीचा सराव जो सुरू होता त्याच्यामध्ये सूर्यकिरण ही दोन विमानं अपघातग्रस्त झाली होती. एक पायलट सुद्धा त्यामध्ये मृत्युमुखी पडलेत. मात्र हा एअर शो हा दुसऱ्या दिवशीपासून सुरू झाला आणि त्यामध्ये काल rafale विमानांच्या प्रात्यक्षिक आपण काही पाहिली, कसरती पाहिल्या आणि आता हे तेजस विमान धावपट्टीवरती धावतंय आणि आता ते काही क्षणात उड्डाण सुद्धा घेईल आणि याचे पायलट आहेत लष्कर प्रमुख बिपिन रावत. Bengaluru च्या येलहंका एअरबेसवरचा एअर शो मधला ही काही क्षणचित्र आहेत आणि ही थेट दृश्य आम्ही दाखवतोय. सगळ्यांसाठीच ही खरं तर एक पर्वणी आहे, कारण अवकाशामध्ये भरारी घेतल्यानंतर वेगवेगळी चित्र थरारक अशी प्रात्यक्षिकं ही विमानं सादर करत असतात आणि त्यासाठी सराव सुद्धा तितकाच मजबूत केला जातो. पायलट सगळे अगदी व्यवस्थित स्किल्ड असतात आणि आता ही दृश्य आपण पाहतोय ती तेजस विमान धावपट्टीवरती धावतंय आणि ते उड्डाण घेईल.